देवमाणूसमधला अध्याय पुढील भागामध्ये नरकी हाडळ पळाली म्हणून गावामध्ये एकच गोंधळ उठतो. आर्या मात्र दैत्याशी बोलून अंगावर संकट ओढून घेत असते. आर्या म्हणते, गोपाळजी ह्या बॅगमध्ये पैसे. तेवढ्यात आवाज येतो. ती म्हणते, गोपाळजी कोणाचा तरी आवाज येतोय. ती आता दैत्याला पकडते आणि पळत सुटते. आता दुसऱ्या रस्त्यावर जातात, पण तिथे पण आवाज येतो. आता आवाज एकदम जवळ येतो. आता घाबरून आर्या एकीकडे आणि नरकी एकीकडे. आर्या जाऊन उसामध्ये लपते आणि तिथून सगळ्यांना बघत असते. तेवढ्यात मंग्या, जित्या, लकी, झुंजार आणि छोटा पॅकेट हे सगळेच येतात आणि तिच्यासमोर उभा असतात. आता शोधून शोधून कुणाला थंडी वाजते तर कोणाचा घसा कोरडा पडतो आणि नेहमीप्रमाणे मंग्या बाटली काढतो. आता झुंजार सगळ्यांना समजावत असतो, अरे तुम्ही दारू पिले ना, ती नरकी हाडळ येईल आणि तुम्हालाच पकडील. तेव्हा जित्या म्हणतो, अशी कशी पकडील? अरे दैत्याला पण हाच नैवेद्य लागतोय. ते नाही का आज बोकड्याचा नैवेद्य केला. मंग्या म्हणतो, लेका लेका थंडीने गारठून मरल मी आता. लकी म्हणतो, मंग्या थंड सगळ्यांनाच वाजते. मंग्या म्हणतो, आता मला प्यायल्या बिगर की नाही जमायचंच नाही, ही थंडी मला सुखाने जगू देणार नाही. तो आता खिशातून बाटली काढतो. जित्या म्हणतो, मंग्या मंग्या अरे लेका तू गावातला दुसरा देव माणूस आहे, कसलं भारी काम केलंस. लकी आणि झुंजार एकमेकडे बघायला लागतात. लकी म्हणतो, नाही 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 नाही, उत्सवाच्या दिवशी दारू पिणं असं बरं नाही. जित्या म्हणतो, ए लेका उत्सव आता सरलाय, रात्र झाली आता, आणि तशी पण ती नरकी हाडळ गावाना. आता झुंजार खूप समजवतो, पण जित्या दारू पिणार. तेवढ्यात झुंजार बाटली ओढून घेतो आणि म्हणतो, अरे दारूच्या वासाने ती हाडळ जवळ येणार नाही, आणि हाडळ जर सापडली नाही तर गावावर संकट येईल आणि गावातल्या पोरांचं लग्न होणार नाही, त्यांना पोरं होणार नाही, आणि मी जर बिनलग्नाचा मेलो तर आयुष्यपद तुमच्या उरावर बसल. आणि मंग्या म्हणतो, थंडीने आधीच पोरं मिली तर? जिते म्हणतो, ए सगळ्या गावाला माहिती आहे लग्नासाठी मी किती हापापलो, पण आधीच मेलो तर? लकी म्हणतो, प्या प्या उद्या पेपरात येईल मेले म्हणून, आणि वाचले तर या चहा प्यायला. झुंजार म्हणतो, अमिताभ चल. अमिताभ म्हणतो, बॉस लय थंडी वाजली या, दोन घोट पितो ना. आता तिघं पण निघून जातात, पण लकी आणि जित्या दारू पित असतात. आता मंग्या दारू पिण्यासाठी वर तोंड करतो आणि त्याला झाडावर हाडळ दिसते. तो घाबरलेला बघून जित्या पण वर बघतो आणि आई आई करायला लागतो. आता हाडळ त्याच्याच अंगावर उडी मारते आणि जित्या कसाबसा जीव वाचवतो आणि पळ काढतो. आर्या बाहेर येते आणि म्हणते, गोपाळजी बरं झालं तुम्ही त्यांना घालवलं, आता अजून कुणी येण्याच्या आधी आपण इथून निघूया आणि इकडच्या रस्त्याने जाऊया, म्हणजे मेन रस्त्याला निघूया.
पण तेवढ्यात आवाज येतो. आर्या म्हणते, गोपाळजी, कुणाचा तरी आवाज येतो इकडून. आता हाडळ तिचा हात पकडते आणि तिला घेऊन पळते. इकडे रणजी मोठ्या मोठ्याने रडत असते आणि म्हणते, आई आई ग, दैत्य आहे की हैवान आहे बाई, एवढं कोणी पळवतं का? ऋतिक म्हणतो, आजी, हैवान आणि राक्षस एकच ना? रणजी म्हणते, गबस. फुला म्हणते, रंजे बाई, त्यांना काही बोलू बिलू नको, उगाच कोपली ना तर काहीतरी होऊन बसल. रणजी म्हणते, हाय का फुलाताई, अजून काय व्हायचं बाकी राहिलंय? फुला म्हणते, बरं एक काम कर, तू घरला जा आणि पायाला तेल लाव. रणजी म्हणते, हां हां असंच करते. ती जायला लागते. नंतर म्हणते, नको नको, तुम्ही सगळेजण इथे एकटे आहेत. ऋतिक म्हणतो, आजे खरं सांग, तू घाबरलीस ना? रणजी म्हणते, व्हय रे ऋत्विक, मी घाबरले आणि रडत असते. फुलाबाई जायला लागते. ती म्हणते, फुलाताई. आता फुला कुठून तरी तेल आणते आणि तिच्या पायाला लावायला लागते. रणजी मोठ्याने किंचाळते. सरपंच म्हणतात, नरकी हाडळ, नरकी हाडळ आली वाटतं. रणजी म्हणते, ओ सरपंच, मी काय नरकी हाडळ दिसते वय? सरपंच म्हणतात, अहो तुमचा घरचा गोंधळ थांबवा, पोरं गेलीच नरकी हाडळला शोधायला. गुरुजी म्हणतात, गावावर संकट येणार. सरपंच म्हणतात, अहो असं म्हणू नका. गुरुजी म्हणतात, रात्रीतून नरकी हाडळ सापडली नाही ना तर अनर्थ झाला म्हणूनच समजा. लकी, झुंजार आणि अमिताभ चाललेलेच असतात. अमिताभ म्हणतो, चहा तरी मागवा. पण लकी आणि झुंजार जित्या आणि मंग्याला कोसत असतात. तेवढ्यात मागून मंग्या आणि जित्या पळत येतात. त्यांना पळताना बघून हे पण पळायला लागतात. आता सगळे पळून जातात, पण मंग्या तिथेच उभा असतो आणि त्याला पुन्हा नरकी दिसतो. आता तो मंग्याला खूप भीती दाखवतो आणि त्याच्या भीतीने मंग्या तिथेच पडून जातो. आता सगळेच बघतात तर मंग्या पडलेला. सगळे मागे येतात आणि मंग्याला उचलतात. इकडे ऋत्विक म्हणतो, ओ सरपंच, जरा चहा मागवा ना. सरपंच म्हणतो, तुमच्या घरून आणा ना. रणजी म्हणते, आता का बाया, आमच्या घरचा नैवेद्य पण आणि चहा पण. सरपंच म्हणतात, फुलाबाई आणा ना चहा. आता रणजी फुलाला खुणवते आणि फुलाबाई म्हणते, अहो मी नाही जाऊ शकत, काय ना इकडं लक्ष ठेवावं लागेल. यांचा गोंधळ चालू असतो तेवढ्यात सगळेच पोरं येतात. सरपंच विचारतात, कुठे नरकी हाडळ? मंग्या म्हणतो, दिली एसटीत बसून, सांगितलं पोहोचल्यावर कळवा. सरपंच म्हणतात, हे काय बडबडतोय? झुंजार म्हणतो, अहो यांनी दोन दोन घोट मारली आहे, त्यामुळं यांचं नका मनावर घेऊ. रणजी म्हणते, बाई ग. सरपंच म्हणतात, यांच्या डोक्यावर पाणी होता म्हणजे हे जागेवर येतील. झुंजार म्हणतो, तुम्ही काळजीच करू नका. आता मंग्या आणि जित्याला घेऊन जातात आणि डोक्यावर पाण्याच्या बादल्या ओततात. मंग्या म्हणतो, आता पुन्हा प्यावीशी वाटली. इकडे हाडळ आर्याला घेऊन जाते आणि नेरकी एकटाच पळत असतो. तो आता एका ठिकाणी येतो, खूप सारे दगडं असतात. आता तो दगड बाजूला करतो आणि त्याखालची बॅग घेतो, ज्यामध्ये देवळातले पैसे आणि दागिने असतात.
आता मात्र देवी सिंग मुखवटा काढतो, पण तेवढ्यात जामकरची गाडी वाजते. तो आता बघतो तर खरंचच गाडी येत असते. आता देवी सिंग बॅग घेऊन पळत असतो आणि जामकर त्याचा पाठलाग करत असतात. पण तेवढ्यात तो बघतो तर सुधाकर समोर उभा असतो आणि मागे बघतो तर पिस्तूल रोखून जामकर. आता मात्र देवी सिंग चांगलाच हादरतो आणि म्हणतो, संपलं, आता सगळंच संपलं. सुधाकर म्हणतो, आता तुझा खेळ खाल्लास, आता काही झालं तरी तो आमच्या तावडीतून सुटू शकत नाही. जामकर म्हणतात, जागचा हल्ला तर डोक्यात गोळी घालील. आता मात्र देवी सिंगला कुठे पळावं आणि कुठे नाही तेच कळत नाही. तो आता बाजूला बघतो तर नदी वाहत असते. आता मात्र देवी सिंगला त्याशिवाय काही उपाय नसतो. इकडे आप्पा येतात आणि म्हणतात, काय रे पोरांनो, सापडली का नरकी आडळ? अजून मंग्याची काय उतरलेली नसते आणि तो म्हणतो, होय होय सापडली की, दिली एसटीत बसून. आप्पा म्हणतात, एसटीत? आता पुन्हा एकदा मंग्याला ओढत नेतात आणि पाणी ओततात. इकडे आर्या म्हणते, गोपाळजी आता काय करायचं, कुठे जायचं? पण ती बघते तर गोपाळजी काहीच बोलत नसतो. ती म्हणते, गोपाळजी तुम्ही बोलत का नाही आहे? तुम्ही गोपाळजीच आहे ना? आता गोपाळजी गोपाळजी केल्यामुळे लालीची सटकते. ती आर्याचा हात पकडून पुन्हा पळायला लागते. इकडे मात्र देवीसिंग काय हार मानत नाही आणि पाण्यात उडी घेतो. सुधाकर म्हणतो, साहेब आता काय करायचं, हिने तर पाण्यात उडी घेतली. जामकर म्हणतात, पाण्यात उडी घेऊ द्या नाहीतर आकाशात जाऊ द्या, त्याला पकडायचा म्हणजे पकडायचा, पळा पटकन. तुम्हाला काय वाटतं, लाली आर्यासोबत जे काय वागते ते योग्य आहे की अयोग्य? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.